नमस्कार मित्रांनो, मी Sunil ratate आणि आज आपण बघताय मित्रांनो, माझ्या पाठीमागे हा जो केळ्याचं झाड आहे ह्याचा एक विशेष असा वैशिष्ट्य आहे. आज पण आपण केळी जी मार्केटमध्ये बघितली, ही केळी कशी होती तर ती हिरवी केळी होती. आणि हा जो आपण झाड लावलेला आहे मित्रांनो, हा Red Banana आहे. म्हणजे ह्याचा जो केळा होईल ना, हा लाल कलरचा असणार. आणि मित्रांनो, स्पेशली आपण हे झाड जे आहे हे ऑनलाईन मागवलं होतं आपण आणि त्याचा रोप जो आहे ना खूप छोटा होता. कदाचित माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये मी बघितले असणार, एकदम छोटा रोप होता, एक होता. आता तुम्हाला मी दाखवतो ह्या रोपापासून किती रोपं झाली आहेत ते बघूया मित्रांनो. तर मित्रांनो हे पहा, जो केळीचा रोप आपण आणलेला ना ऑनलाईन, हा एवढा रोप होता आणि आता तो किती मोठा झाला बघायचा का तुम्हाला? हे पहा, म्हणजे जवळजवळ माझ्या हाईट एवढा झालेला आहे. आणि ह्या एका रोपापासून आता काय झालं आहे बघा, हा एक झालेला आहे, हा दुसरा रोप आहे, हा तिसरा आहे, इकडे बघा हा चौथा आहे आणि हा पाचवा आहे. तर पाच रोपं झालेली आहेत मित्रांनो. केळ्याचं हे वैशिष्ट्य आहे, एक आपण रोप लावलं की ते एकापासून अनेक तयार होत असतात. मित्रांनो हा छोटासा व्हिडिओ आहे. हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की हा व्हिडिओ जास्त शेअर करा आणि Sunil ratate चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.